रात्री अंग जरा गरम लागत होतं. मग आज कशाला जाता गंगेवर? धोतराच्या निऱ्या करीत रेणुका म्हणाली. अगं आज थोडथोडकी नाही, चांगली 55 वर्ष झाली, पण गंगेचं स्नान कधी चुकवलं नाही. मग आज का नको? जायला हवं. नाथबाबा रेणुकेला धीर देत म्हणालेच. निऱ्या केलेले धोतर काखेला घेऊन हातात गडवा घेतला. काठी टेकीत गंगेकडे जाण्यास निघाले. नित्यनेमाच्या आड कधी मी येते का? पण वयोमानानं गंगेचं थंड पाणी सोसवणार नाही म्हणून म्हणते. रेणुका दाराजवळ येत म्हणाली. तुला काय वाटतं, थंड पाण्यानं पिकलं पान गळून जाईल? नाथबाबा काठीने पायऱ्या चाचपडत एक एक पायरी उतरत अंगणात आले. स्वतःशीच म्हणाले, गंगास्नानाशिवाय अन्न घेत नाही आणि ही म्हणते जाऊ नका, उपास करावा लागेल. तसं नाही हो, रेणुका कळवळून म्हणाली. रात्री अंग गरम होतं, सारखी धाप लागत होती. शिवाय आज तुमचा चेहरा सुजल्यासारखा वाटतो म्हणून, दुसरं काय. पण गंगास्नान? नाथबाबांनी आपले पालुपद चालूच ठेवले. गंगेचं पाणी आणेल सदाशिव, त्याला मी सांगते, पाणी गरम करून देते, मग करा गंगास्नान. तुझं म्हणणं खरंय गं, पण व्रतनियम चुकला की दिवसभर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तक्रारीच्या सुरात नाथबाबा म्हणाले व अंगणातच थबकले. जावं की नाही जावं या द्विधा मनस्थितीत. मी नाही म्हणते का हो? कधी वेळ आली नाही. 2-4 दिवसांपासून पाहते तर तुम्ही गळून गेल्यासारखे दिसता आणि रात्री तर चांगलाच ताप होता. मला सांगितलं सुद्धा नाही. पण तुम्हाला कुठे काळजी कुणाची? पदर डोळ्याला लावीत रेणुका रडक्या स्वरात म्हणाली. तसे नाथबाबा परत फिरले. एक एक पायरी चाचपडत वर घरात आले. काठी बाजूला दाराआड ठेवली. बैठकीजवळच्या अर्ध्या भिंतीवर गडवा व धोतराला ठेवले. बैठकीत पाऊल टाकणार तोच दाराच्या उंबरठ्याला ठेच लागून अडखळले. चटकन रेणुका पुढे धावली व नाथबाबांचा हात धरून त्यांना सावरले. आता तुम्हाला नीट दिसतही नाही. दररोज गंगेवर कसं होत असेल? मी बरोबर येते म्हणाले तर नको म्हणता. तुम्हाला माझी लाज वाटते. रेणुकेच्या डोळ्यात पाणी तरळत होते. गादीच्या वळकटीला चाचपून तिचा तक्क्याप्रमाणे उपयोग करीत पाठ टेकवीत नाथबाबा तिची समजूत घालीत म्हणाले, तुझं बोलणं कळतं, पण काय करावे ते उमजत नाही. तूच सांग, पहिल्यांदा जेव्हा तू माझ्याबरोबर गंगेला आलीस काय काय म्हणाले लोक? हसले की नाही फिदी फिदी तुझ्या माझ्या वयाबद्दल, आठवतंय तुला? हो हो, पण आता कशाला त्या मेल्याची आठवण? चिडून रेणुका म्हणाली. नाही गं, असं काही आठवलं म्हणजे ऊर दाटून येतो. वाटतं देवा चुकलं माझं. म्हातारपणी लग्न केलं नसतं तर सुखाने मेलो असतो. पण नाही मोह आवरला, केलं दुसरं लग्न. उसासा टाकून आढ्याकडे शून्य नजरेनं पाहात नाथबाबा बोलायचं थांबले.
नाथबाबांना मागचे काही आठवले की असंच त्यांचे मन खंगत असे. ते हताश होत आणि मग नकळत उपरण्याच्या काठाने डोळ्याच्या ओलसर कडा पुशीत आणि हल्ली तर त्यांचे मन फार हळवे बनले होते. एकदा तर राम मंदिरात पोथी सांगत असताना अभिमन्यू चक्रव्यूहात सापडतो त्याचे वर्णन सांगताना पुत्र व्हावा ऐसा, पुत्र व्हावा ऐसा असं म्हणत डोळ्याला आलेलं पाणी लपवू शकले नाहीत. रेणुका खालचा ओठ दाताखाली दाबून डोळे मिटवून खिळी बसली हे नाथबाबांनी नेत्रकटाक्ष टाकून हेरलं होतं. पोथी संपल्यावर नाथबाबा व्यासपीठावरून उठले. रेणुका अद्यापही डोळे लावून बसली होती. सदाशिव पोथीसमोरील बायांनी ठेवलेले धान्य, गूळ, पैसे गोळा करीत होता. उपरण्यात एका बाजूला गहू, एका बाजूला ज्वारी साठवून गाठोडे बांधित होता. नाथबाबा रेणुकेजवळ गेले. एक दोन हाका मारून पाहिल्या, पण रेणुका उठली नाही. नाथबाबांनी ओळखलं, रेणुकेची दातखिळी बसली. नाथबाबा रेणुकेजवळ जाऊन बसले. तिच्या डोक्याला स्पर्श करताच ती कोलमडली. भिंतीचा आधार सुटला. ती नाथबाबांच्या अंगावर पडली. नाथबाबा अवघडून बसले. एक हात भुईवर टेकून ते दोघांच्या देहांचा भार सांभाळीत होते. उजवा हात रेणुकेच्या मानेवर होता. अवघडलेल्या स्थितीत नाथबाबा सदाशिवला म्हणाले, सदाशिव, तिचे जरा नाक दाब, दातखिळी बसली. सदाशिव गांगरला. स्त्रीस्पर्श त्याला तारुण्यात आल्यापासून माहीत नव्हता. शिवाय या ठिकाणी गुरुमाय, तिला कसा स्पर्श करावा? पण वेळ निभावून नेणे त्याला भाग होते. त्याने रेणुकेचे नाक घट्ट दाबले. एक दोन मिनिटात झोपेतून दचकून उठावं तशी रेणुका जागी झाली. ती ओशाळून म्हणाली, पोथी संपली वाटतं. मला झोपच लागली पोथी ऐकता ऐकता. झोप नाही अगं, तुझी दातखिळी बसली होती. नाथबाबा पोथी गुंडाळून हाती मृगाजीन घेत म्हणाले, चल. रेणुका उठली. जाता जाता देवाला नमस्कार केला. देवाच्या मूर्तीवर करंड्यातील कुंकू चिमटीत धरून दोन वेळेस फेकले व नंतर स्वतः कुंकवाचे बोट दोनदा लावले. पुन्हा नमस्कार केला व घराकडे निघाली. 15-20 पावलांच्या अंतराने नाथबाबा त्यांच्या मागे रेणुका व तिच्या पाठोपाठ सदाशिव उपरण्याचे गाठोडे घेऊन येत होता. घरी येताच नाथबाबा बैठकीत हशहुश करून बसले. नंतर रेणुका आली. सदाशिव थेट माजघरात गेला व डबे काढून उपरण्यातील धान्य वेगवेगळ्या डब्यात रिचवू लागला. नाथबाबा रेणुकेला काळजीच्या सुरात म्हणाले, प्रकृती बरी नव्हती तर यायचं नव्हतंस पोथीला. पण माझा नेम हुकला असता. पण दातखिळी बसणं चांगलं लक्षण नाही. लोक म्हणतील माझा जाच असेल, वेगळा अर्थ काढतील.
पुढं अधिक न बोलता रेणुकाने नाथबाबांच्या तोंडावर हात ठेवला व हुंदका आवरेना म्हणून दोन्ही हाताच्या ओंजळीत चेहरा लपविला. नाथबाबा तिच्या डोक्यावरून हात फिरवीत गदगदलेल्या स्वरात म्हणाले, का रडतेस? तुझं दुःख कळतं बरं, पण काय करावं? आपल्या नशिबी नाही मूलबाळ असं समजून मन मारून जगावं. काय करणार? काय आहे आपल्या हाती? रेणुका अधिकच फुंदू लागली. तिची पाठ थोपटून ते म्हणाले, रडू नकोस. खरा अपराधी मीच. पहिली बायको मरून गेली, पण म्हातारपणी आधार पाहिजे, वंश खुंटू नये म्हणून हाव सुटली. म्हातारपणी मूल होईल, परलोकी स्वर्ग मिळेल या आशेने. पण माझ्या नशिबात नरकच असेल तर देव तरी पोरगं कशाला देईल? आपलंच प्रारब्ध खोटं. रडक्या आवाजात नाथबाबा म्हणाले. लाल झालेलं ओलसर नाक उपरण्याच्या काठाने पुसता पुसता त्यांनी डोळ्यातलं पाणीही टिपलं. असा चालला होता संसार. लोक मात्र म्हणत होते, वाळवंटातून रथ चालला सोन्याचा. माई, रानतुळशीच्या बिया निसून ठेवल्यात, पाणी घालून भिजत ठेवू का? सदाशिवनं घरात येत विचारलं. यात येताच त्यानं बघितलं, रेणुका मागील दाराने डोक्यावर घागर घेऊन घरात शिरत होती. नुकतीच न्हाल्याने तिच्या अंगात चोळी नव्हती. सदाशिव आपल्याकडे पाहत उभे आहेत हे तिच्या लक्षात येताच तिने मान खाली घातली व एका हाताने खुणावून त्याला बाहेर जाण्यास सांगितले. सदाशिव ओशाळला. आल्या पावली परत फिरला. मनातून विचार निघत नव्हता. तो बाहेर आला, परंतु नको म्हणत असता डोळे घरात कटाक्ष टाकून अधाशीपणानं टिपत होते. तारुण्य. थोड्या वेळानं रेणुका बाहेर आली. सदाशिवच्या नजरेला टाळून म्हणाली, सदाशिव, गंगेवर जा आणि त्यांच्यासाठी पाणी घेऊन ये स्नानाला. काही न बोलता सदाशिवनं मान डोलावली. रेणुके, अगं ए! खोल दरीतून आर्त हाक यावी तसा रेणुकेला आवाज ऐकू आला. ती धावत नाथबाबाजवळ गेली. नाथबाबा अंथरुणावरून उठण्याचा प्रयत्न करीत होते. कशाला हाक मारली? रेणुकानं विचारलं. अगं, पोटात नुसती आग आग होते, हातपाय ठणकताय सारखे, अंगात रक्ताचा पू झाला की काय कुणास ठाऊक. मोसंबीचा रस देऊ का थोडासा? नको, कशावरच वासना नाही. रानतुळशीच्या बिया निसल्यात सदाशिवनं, पाण्यात भिजवून ठेवू का? नको ग. का? काय उपयोग? लग्न झाल्यापासून 4-5 वर्षापासून घेतो आहे त्या. काय झाला उपयोग? कशासाठी घेत होता? भाबडेपणानं रेणुकेनं विचारलं. तेव्हा तिच्या भाबडेपणाला क्षीण स्वरात पण हसत उत्तर दिलं, शक्ती यावी म्हणून घेतल्या त्या. कोणी सांगावं मी ऐकावं अशातला हा प्रकार. माणूस की नाही आशेवर जगतो.
तुम्ही फार विचार करता कोणत्याही गोष्टीचा, रेणुका विषय बदलीत म्हणाली. तुम्ही आता पोथी वाचणं बंद करा. तुम्हाला होत नाही काम पहिल्यासारखं. अन देवाच्या दयेनं आता आपल्याला काही कमी नाही. हो गं, सगळं खरंय. आत्तापर्यंत घराण्याची चालत आलेली परंपरा का मोडायची? जीव गेला तरी चालेल, पण पोथी वाचनात खंड पडणार नाही. खंड नका पडू देऊ, नाथबाबांचा शब्द उचलून रेणुका म्हणाली. सदाशिवला एवढे शिकवलं, गेल्या एक दीड वर्षापासून तो आपल्याकडे शास्त्रपुराण शिकतोय. त्याला वाचायला सांगितलं तर तो नाही म्हणणार नाही. रेणुके, हे माझ्या मनातलं तू बोललीस. आज ना उद्या त्याला पोथी वाचनाचा अधिकार मिळेलच. पोरगा काय आणि पट्टशिष्य काय? आलं पुन्हा तुमचं तेच. नाथबाबांना खोकल्याची उबळ आली. खोकून खोकून जीव बेजार झाला. रेणुका घाबरली, पण थोड्या वेळानं उबळ थांबली. जरा वेळानं सदाशिव पाण्याची घागर घेऊन आला. भरली घागर डोक्यावरून एकट्याला उतरेना हे पाहून रेणुका त्याच्या जवळ आली. सदाशिव तिच्यापेक्षा उंच होता. त्यात पुन्हा हात घागरीवर, असा अवघड अवस्थेत होता. रेणुकेनं टाचा उंचावून घागर उतरविण्यास घेतली. सदाशिवच्या हातावर हात पडला. तिच्या सर्वांगाला एक विचित्र स्पर्श जाणवला. ती मागे सरली. सदाशिवच्या डोक्यावरली घागर जमिनीवर आदळली. घागरीला खोच पडली. पाणीच पाणी झाले. हे दृश्य रेणुका व सदाशिव विस्फारलेल्या डोळ्याने पाहत होते. सदाशिव, झालंय तरी काय तुला? माई, घोगऱ्या आवाजात सदाशिव म्हणाला, मला माझ्या गावी जायचंय. काय? इथं राहायला नको वाटतं. का? लोक तुमच्या माझ्या संबंधी. सदाशिव अडखळला व तिथेच थांबला. 2 मिनिटं कुणीच काही बोललं नाही. आवंढा गिळून सदाशिव म्हणाला, मग जाऊ का मी आज? हे घर कायमचं सोडतो. वज्राघात सहन करूनही तशा अवस्थेत रेणुका म्हणाली, सदाशिव, इकडे यांची अशी प्रकृती, तू जाशील पण मी एकटी बाई माणूस काय करू? कोणाचा मला आधार? थांब बाबा, नको आता यावेळी माझा अंत पाहूस, हतबलतेनं रेणुका म्हणाली. यांच्या प्रकृतीत अजून उतार नाही. रात्र तर वैऱ्यासारखी जाते. तुम्ही म्हणता म्हणून थांबतो, सदाशिव म्हणाला. आज रात्री राम मंदिरात जाऊ नकोस झोपायला. माधुकरी मागू नकोस, ये जेवायला इकडेच. सदाशिवने मान डोलावली. निमूटपणे जाण्यास निघाला. तेव्हा रेणुका म्हणाली, तूच वाच पोथी आजपासून. पद्मपुराण तर तुला शिकवलं त्यांनी. बर, म्हणून सदाशिव घराबाहेर पडला. त्याचं मन सैरभैर धावू लागलं. त्याचा पाठलाग सदाशिव करू पाहत होता. घागर उतरवताना स्पर्श, माझघरात चोळी घालताना नजरेनं टिपलेलं दृश्य, पण आज रात्रीचे घरी बोलावणं, कधी नव्हे ती आपुलकी. माई रमत असेल का म्हाताऱ्याच्या संसारात?
माई म्हणजे गुरुजीची धाकटी मुलगी शोभावी अशी. अन मी? अहंकाराची फुंकर मनावर बसली. चित्त चलबिचल झाले व कल्पनेच्या जाळ्यात सदाशिव गुरफटत चालला होता. त्याला विचार सतावू लागले. सदाशिवची पावलं झपाझप पडू लागली. विचार त्यापेक्षा अधिक वेगाने आपली पावलं रोखीत होता. चालण्याची गती वाढली. अखेरला तर सदाशिव पळतच सुटला. आपण कुठे जात आहोत याचे भान त्याला राहिले नाही. पळता पळता तो गंगाकाठावर आला. डोक्यातील थैमान पेटले होते. अंगाची लाही लाही असह्य होत होती. मनाचा कोंडमारा वेदनेबाहेर होता. सदाशिवने अंगावरचे कपडे काढले आणि गंगेत उडी मारली. 2 तास तो पाण्यात डुंबतच राहिला. तो सारा दिवस सदाशिव अस्वस्थ होता. 5:30 वाजता तो घरी आला. धोतर, अंगरखा, जरीकाठाचं उपरणं खांद्यावर व डोक्यावर जरीपटका, उभे गंध, कानशिलावर मुद्रा, हातात मृगाजीन, दुसऱ्या हातात पोथी, पायात खडावा अशा वेशात त्याला पाहताच रेणुका क्षणभर त्याच्याकडे पाहतच राहिली. का कोण जाणे, पण नकळत तिच्या ओठी हसू फुटलं आणि लगेच स्वतःला सावरून घेतलं. नजर कावरीबावरी झाली. सदाशिवच्या नजरेतून हे सुटले नाही. सदाशिव बैठकीत आला. नाथबाबा अंथरुणावर खिळून होते. तोंडावरची सूज वाढलेली होती. डोळे खोल गेल्यामुळे चेहरा भयान वाटत होता. कपडे बदलण्यासाठी सदाशिव मधल्या घरात गेला. पटका खुंटीवर ठेवला. अंगरखा काढणार एवढ्यात रेणुकाची हाक सदाशिवला ऐकू आली. सदाशिव, लवकर ये. सदाशिवचे काळीज लकाकलं. तसाच सदाशिव बोडक्याने बाहेर आला. काय माई? घाबरून सदाशिव म्हणाला. बघ ना रे, हे कसे करतात, पटकन वैद्याला तरी घेऊन ये, कंपित स्वरात म्हणाली. पदराने ती नाथबाबांना वारा घालीत होती. रेणुके, नको वैद्य फैद्य, आत्तापर्यंत कधी वैद्य आला नाही या घरात. नाथबाबाला पुन्हा धाप लागली. सदाशिव अजून गेलेला नाही हे पाहून रेणुका म्हणाली, जा बाबा सदाशिव. नको वैद्य, माझं मला कळतंय, कण्हत नाथबाबा म्हणाले. जा ना रे सदाशिव, तू तरी काय अंत पाहतोस? रेणुका चिडून म्हणाली. सदाशिव वैद्याला बोलवण्यासाठी गेला. अगं किती काम सांगशील त्या सदाशिवला, तो परक्याचा, स्वतःचा मुलगा असता तर. नाथबाबांच्या डोळ्यात पाणी आलं. अश्रू लपवण्यासाठी कूस बदलली. वेळप्रसंग ओळखून रेणुका मन घट्ट करून म्हणाली, मुलगा नसला म्हणून काय झालं, देवाच्या मनात असल तर होईलही. मनाशी हसत नाथबाबा हातवारे करून क्षीण आवाजात म्हणाले, काहीतरीच, माझं मला कळतंय, मी फार दिवस जगत नाही दुखण्यातून. नका हो बोलू असं, कळवळून प्राणांतिक वेदनेनं रेणुका म्हणाली. मरण चुकलं नाही कोणाला, आज ना उद्या वाट धरावी लागणारच. एक एक शब्द तुटक बोलत नाथबाबा म्हणाले, पण मी गेल्यावर तुझं कसं व्हावं? तुला ना आधार ना आशा धरायला मूलबाळ, कसं व्हावं? सांगितलं ना तुम्हाला गप्प पडून राहा म्हणून. कसा गप्प राहू? वेदशास्त्र शिकलो, निर्वंश होऊन जाणं महापाप आहे. नाथबाबाच्या बोलण्याला धार आली.
जाताना यातना होतायत गं, तुला कळायचं नाही. उतारवयात लग्न केलं, फार फार चुकलं देवा, काय करू? नाथबाबाचा गळा दाटून आला. झालं गेलं गंगेला मिळालं, त्याची आठवण कशाला? माझं नशीब थोर म्हणून तुमच्या पवित्र संसाराच्या गाड्याला माझ्या वेडीचा हातभार लागला, रेणुका धीर देत म्हणाली. थोड्या वेळानं सदाशिव वैद्याला घेऊन आला. वैद्यबुवांनी नाथबाबांची नाडी पाहिली. एक दोन पुड्या तुळशीच्या रसातून देण्यास सांगितल्या. वैद्य घराबाहेर पडले तेव्हा सदाशिव अंगणात उभा होता. त्यानं वैद्याला विचारलं, केव्हा आराम पडेल गुरुजीला? वैद्य त्याच्या कानात कुजबुजे, फार उशीर झाला. नाथबाबांनी बऱ्याच दिवसापासून अंगावर दुखणं काढलंय. आजची रात्र सांभाळली देवानं तर. वैद्यबुवा निघून गेले. रेणुकाने सदाशिवला हाक मारली. सदाशिव नाथबाबांजवळ गेला. रेणुका जवळच उभी राहिली. तिच्याकडे बघत नाथबाबा सदाशिवला म्हणाले, सदा, सदाशिव, वैद्यांनी काय सांगितलं असेल ते मी आधीच ओळखलंय. मी जातोय, पण सगळा जीव हिच्याभोवती गुरफटलाय. मरण चुकत नाही. मी गेल्यावर हिला अंतर देऊ नकोस. हिला हिला सांभाळ. पोती वाचत जा. हे घर थोडंसं किडूक मिडूक सगळं तिच्या नावावर आहे. जीवात जीव असे तो तिला सांभाळ. तूच मुलगा, तूच मालक हो. नाथबाबाची वाचा बंद पडली. रेणुकाच्या डोळ्यातील पाणी खळेना. भयान रात्र सुरू झाली. रेणुकाची उजवी पापणी फडफडू लागली. घरावरून टिटवी कर्कश ओरडत गेली. दुसरा दिवस काळजाला चरे पाडील अशा हंबरड्याने उगवला. नाथबाबा जाऊन आज 5 दिवस झाले. रेणुका कोमेजलेल्या फुलासारखी झाली. ना कुणी माहेरचं ना सासरचं. एकट्यानंच रडायचं. आठवणीची एक एक साल काढीत अन सांत्वन स्वतःच करायचं. एक एक दिवस मोठ्या कष्टानं जात होता. रात्र तर खायला उठे. विचाराचं काहूर कुठल्या कुठं जायचं. पाचोळ्यासारखं. ती या काहुरात सापडायची अन शेवटी आपण खूप भरकटत आलो याची जाणीव होत असे. पाचवी मंगळागौर आपण थाटात साजरी करीत आहोत. गर्द हिरवी पैठणी ल्यालेली, केसाच्या भांगेत गुलाल, ओटी भरलेली, नाकात नथ अशा थाटात बायकांना हळदीकुंकू देत आहोत अशी स्वप्ने पडत असत. अन स्वप्नात ती जेव्हा कुंकू स्वतःला लावायची तेव्हा कुंकवाचा बुक्का व्हायचा अन मग अशा वेळी ती दचकून जागी होई अन रात्र रात्र ती रडत बसे. अन असं रडताना बघितलं म्हणजे सदाशिवचं एकच पालुपद असे, माई किती दिवस रडत बसणार, दुःख गिळायला हवं. आज रात्री सदाशिव घरी जरा उशिरा आला. रेणुकेनं दार उघडलं. सदाशिव तडक घरात आला व बैठकीत अंथरूण टाकू लागला. हातातील एक्का एका खिळ्याला अडकवीत रेणुका म्हणाली, फार उशीर झाला घरी यायला.
काम होतं जरा वकिलाकडे. रेणुकेची नजर चुकवीत सदाशिव म्हणाला. वकिलाकडे कशाला? रेणुका म्हणाली. कशाला म्हणजे? गुरुजींची अंतिम इच्छा आहे की मी इथं राहावं, सांभाळ करावा. पण मला कायदेशीरपणानं राहता येईल की नाही याचा नको का विचार करायला? सदाशिव, ते जाऊन आज 5 दिवससुद्धा झाले नाहीत. लगेच कायद्याची भाषा या घरात यावी हे पटत नाही बाबा. मला पाहिजे तर मी या घरावर तुळशीपत्र ठेवते आणि काशीला जाऊन राहते. माई, कुठं जाऊ नका. इथंच आपण दोघं आनंदात राहू. गुरुजींनी तुमचा सांभाळ करायला सांगितलाय. तुम्ही जिथं जाणार तिथं मलाही यावं लागेल. रेणुकाच्या नितळ अंगकांतीला न्याहाळत सदाशिव म्हणाला. तसं नाही केलं तर गुरूंच्या आत्म्याला शांती नाही मिळणार. तुमची इच्छा असेल तर जातो मी. मी काय फटिंग माणूस, कुण्याही बाईशी लग्न करून संसार थाटीन. अरे सदाशिव, काय बोलतोस रे तू? मी या वाड्यात एकटी कशी राहू? राहू बाबा आपण दोघं. लोकांच्या नजरा मेल्या गिळायला बसल्यात. मला नाही कुणाचा आधार. रेणुका कळवळून म्हणाली. रेणुकेचं हे बोलणं ऐकून सदाशिव मनातून खुश झाला. रेणुका झोपण्यासाठी मधल्या घरात गेली. सदाशिव अंथरुणात लोळत होता. मनातील विचारांचा निखारा धगधगत होता. निखाऱ्याची धग स्वस्थ बसू देत नव्हती. तो अंथरुणातून उठला. गजाआड खिडकीतून त्याने आत डोकावून पाहिलं. रेणुका मधल्या घरात एका चटईवर झोपली होती. छातीवरचा पदर ढळलेला, केशसंभार मोकळा सुटलेला. त्या विलोभनीय तारुण्यावर सदाशिवची पापी नजर खिळून होती. सदाशिवनं एक्क्यावर फुंकर घातली. मनातला सैतान अघोरी विचार करू लागला. त्या विचारातच त्यानं मधल्या दाराची कडी खडकावली. माई, माई, दार उघडा, अशा हाका मारत राहिला. माईला अचानक जाग आली. एक्का विझल्यामुळे सर्व अंधार होता. कडी वाजतच होती. दार उघडा, असा तिनं सदाशिवचा आवाज ऐकला. कोण, सदाशिव? रेणुकेनं विचारलं. हो, मी सदाशिव, चाचरत त्याने उत्तर दिलं. रेणुकेनं निमूटपणे उठली. अंधारात चाचपडत तिने कडी उघडली. सदाशिव थोडा वेळ थांबून म्हणाला, काही नाही माई, मला तहान लागली, पाणी पाहिजे. असं म्हणत तो मधल्या घरातून माझ घरात जाण्यासाठी निघाला. काळोखात काहीच दिसत नव्हते. सदाशिव जाता जाता अडखळला. शरीराचा भार रेणुकेच्या अंगावर पडला. रेणुका किंचाळली. सदाशिव म्हणाला, माई घाबरू नका, मीच आहे. थांब, एक्का लावते, रेणुका उठत म्हणाली. आगपेटी पाहताना सदाशिवच्या पायाला तिचा 2-4 वेळेस स्पर्श झाला. अखेर शेवटी आगपेटी सापडली. तिने ती सदाशिवच्या हाती दिली. सदाशिवनं आगपेटी पेटवून एक्का लावला. एक्क्याच्या उजेडात दोघांनी एकमेकांकडे पाहिले. दोघेही घामाने ओलेचिंब झाले होते. एकमेकांच्या नजरा एकमेकांना टाळीत होत्या. खाली पाहत रेणुका म्हणाली, सदाशिव, अपरात्री अशी तहान लागणं फार वाईट. प्रकृतीला मानवत नसतं.
अपरात्री तहान लागतेच, घसा कोरडा पडतो. मी तरी काय करू? सदाशिवनं आपल्या मनातील आग ओतली. सदाशिव माजघरात गेला. गटागटा पाणी प्याला. अंथरुणावर जाऊन झोपला. रात्र धुमसतच सुस्तावली. पहाट फुटली. सदाशिव घरात नव्हता. स्नानाला गेला असेल असं रेणुकेला वाटलं. दुपारच्या जेवणाला सदाशिव नव्हता. तिन्ही सांजा झाल्या. गावात सदाशिव रातोरात पळून गेला अशी गावात अफवा उठली. बेपत्ता झालेला सदाशिव 10-12 दिवसांनी पुन्हा लोकांना दिसला. एका संध्याकाळी तो छकडा घेऊन आलेला पाहिल्याबरोबर गावात उलटसुलट चर्चा सुरू झाली. लोक आजूबाजूच्या लोकात कुजबुजू लागले. सदाशिवकडे साशंक नजरेनं पाहू लागले. सदाशिवनं छकडा रेणुकेच्या घरासमोर थांबविला. छकड्यातील पेटी वळकटी बाहेर काढली. मोठ्या दाराला भर सायंकाळी आतून कडी लावली होती. सदाशिवच्या मनात पाल भुळभुळली. त्याने दाराजवळ पेटी वळकटी ठेवली व कडी वाजवू लागला. 2-3 मिनिटं तशीच कडी वाजवत राहिला. शेजारी पाजारी आपापल्या घरातून हे दृश्य पाहू लागले. सदाशिव गांगरला. त्याने मोठमोठ्याने माईच्या नावाने हाका मारण्यास प्रारंभ केला. जोरजोरात कडी वाजवू लागला. 10-12 बघे रस्त्यावर जमा झाले. शेवटी चिडून सदाशिवने दारावर लाथा मारल्या. बघे फिदीफिदी हसले. तेवढ्यात आले असा आतून आवाज आला. खळकन कडी उघडली गेली. दरवाजाचे दार करकरले. सदाशिवनं एका हातात पेटी व दुसऱ्या हातात वळकटी घेण्यासाठी खाली वाकला. दार पूर्णपणे उघडले. सदाशिवने आत जाण्यासाठी पेटी वळकटी घेऊन समोर बघितले. त्याच्या हातातील पेटी वळकटी खाली गळून पडली. आपल्याला अंधारी येते असा सदाशिवला भास झाला. तरीही भांबावलेल्या गोंधळलेल्या नजरेनं तो रेणुकेकडे पाहू लागला. केशवपन केलेली, डोक्यावरून पदर घेतलेली शुभ्र वस्त्रातील रेणुका दारात उभी होती.